लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक येथील प्रसिद्ध सौंदर्यशास्त्रतज्ञ डॉक्टर बाळकृष्ण सिंग यांच्या चौथ्या क्लिनिकचा शुभारंभ गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर झाला. प्लास्टिक आणि कॉस्मेटिक सर्जन डॉक्टर गौतम गांगुर्डे यांच्या हस्ते शुभारंभ सोहळा संपन्न झाला. यावेळी डॉक्टर सिंग यांचे आप्तेष्ट रुग्ण, त्यांचे नातेवाईक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. उंटवाडी परिसरातील सेंट्रल पार्क समोर असलेल्या ठक्कर मनोहर आर्केड येथील पहिल्या मजल्यावर स्किन क्लिनिकचा शुभारंभ झालेला आहे. तब्बल सोळा वर्षाचा प्रदीर्घ अनुभव, हजारो रुग्णांवर यशस्वी उपचार हे डॉक्टर बाळकृष्ण सिंग यांच्या कामाची पोचपावती आहे. हेअर ट्रान्सप्लांट किंवा त्वचेशी संबंधित कुठल्याही प्रकारच्या आजारांवर डॉक्टर सिंग यांच्याकडे हमखास उपचार केले जातात. धकाधकीच्या आयुष्यात स्वतःकडे लक्ष न दिल्यास त्याचे विपरीत परिणाम चेहऱ्यावर जाणवायला सुरुवात होते. त्यामुळे चार चौघात वावरताना साहजिकच संकोच होतो. मात्र आता काळजी करण्याची गरज नाही, कारण स्त्री असो अथवा पुरुष, तुम्हाला तुमच्या चेहऱ्यावरचे सौंदर्य खुलवायचे असेल डॉक्टर बाळकृष्ण सिंग यांच्या स्किन क्लिनिकमध्ये अत्याधुनिक तंत्रज्ञानाच्या सहाय्यानं उपचार शक्य आहे. चला तर मग आज आपण आरोग्य वार्तामध्ये प्रसिद्ध सौंदर्यशास्त्र तज्ज्ञ डॉक्टर बाळकृष्ण सिंग यांचे मनोगत जाणून घेऊयात.
नमस्कार नाशिक. माझं नाव डॉक्टर बालकृष्ण सिंग. मी M D cosmetologist, trichologist आणि हेअर कन्सल्टंट आहे. मी medical director and founder of Doctor Singh Skin Laser Hair Transplant Center, Nashik. मी गेल्या सोळा वर्षापासून नाशिकमध्ये प्रॅक्टिस करत आहे. I started my practice in two thousand eight. मी दोन हजार आठला माझी प्रॅक्टिस चालू केली. तेव्हा माझं फक्त क्लिनिकल कॉस्मेटो अँड डर्मॅटॉलॉजीचेच पेशंट्स होते. पण दोन हजार तेरानंतर जेव्हा मी फेलोशिप केलं, इंटरनॅशनल फेलोशिप, त्यानंतर मी माझे स्किन ॲस्थेटिक्सचे आणि लेझरचे सगळे ट्रीटमेंट चालू केलं. आता तुमच्याशी संवाद करण्याचं एकच कारण आहे माझं की आम्हाला आता टोटल सोळा वर्ष झाले आहे. आता ही आमची चौथी ब्रांच आहे. आता मेन चौथी ब्रांच, बाकीचे आमचे जे तीन ब्रांच जे आहेत तिथं आम्ही फक्त आता ओ पी डीज ठेवले, फक्त कन्सल्टिंग ठेवले. आणि हा जो फोर्थ सेंटर जो आहे हा एकदम सिटीच्या हार्टमध्ये आहे, नियर सिटी सेंटर मॉलजवळ आहे. हे आम्ही पे पेशंटच्या दृष्टिकोनाने हा एक सेंटर बनवला आहे की जिथं बरेचसे पेशंट, जसे काही पेशंट कॉलेज रोडचे आहे, गोविंदनगर, गंगापूर रोड, इव्हन सिडको, तर हा एक सेंटर असल्यामुळे प्रत्येकजण या क्लिनिकला येऊ शकतात. आता या आमच्या क्लिनिकचं स्पेशालिटी मेन काय असणार आहे, याच्यामध्ये आमच्याबरोबर टीम ऑफ डॉक्टर आहेत, ज्याच्याबरोबर आमच्याबरोबर काही कॉस्मेटॉलॉजिस्ट आहे, काही डर्मेटॉलॉजिस्ट आहे, काही कॉस्मेटिक प्लास्टिक सर्जन आहे, काही हँड सर्जन आहेत, काही आमच्यावर हेअर ट्रान्सप्लांट सर्जन आहेत. तर अशी आमची चार डॉक्टरांची टीम आहे. मी स्वतः डॉक्टर सिंग मी स्वतः आपलं स्किन, लेझर सगळं P R Ps, hair procedure, skin procedure, laser treatment मी स्वतः ते बघणार आहे. Non invasive, non surgical treatment सगळं मी बघणार आहे. सर्जिकलला आमच्याबरोबर डॉक्टर गौतम गांगुडे सर आहेत. He is a plastic and well known surgeon. तर ते बऱ्यापैकी बोटॉक्स, फिलर्स, थ्रेड्स, लायपोसक्शन, बाकीचे सगळे कॉस्मेटिक सर्जरी ते बघतील. मग आमच्याबरोबर डॉक्टर नेरकर सर आहेत, ते पण रिकन्स्ट्रक्टिव्ह अँड प्लास्टिक सर्जन आहेत. त्यांच्याकडे आम्ही शक्यता all the breast augmentation, abdominoplasty, tummy tuck, full body contouring हे सगळे आम्ही प्रोसेस त्यांना दिलं आहे. आणि हेअर ट्रान्सप्लांटला आमच्याकडे पुण्यावरून डॉक्टर गजानन जाधव आणि त्यांची टीम आहे. तर आमच्याकडे आता हेअर ट्रान्सप्लांटचे आमचे डॉक्टर गजानन जाधववर टायअप आहे. तर ऑलरेडी ज्या पेशंट नाशिकला आहेत ते आमच्याकडे करतील आणि ज्यांना वाटतं की ट्रान्सप्लांट पुण्याला करायचं तर आमचं पुण्यामध्ये पण टायअप आहे, तिकडे जाऊन ते हेअर ट्रान्सप्लांट करू शकतात. तर ऑलरेडी आमचे टोटल चार ब्रांचेस असल्यामुळे तुम्हाला जी ब्रांच सोयीस्कर असेल तुम्ही तिथं कॉन्टॅक्ट करा. अं, आमचा जो फोर्थ सेंटर जे आहे त्याचा मी तुम्हाला ॲड्रेस सांगतो. हे ॲड्रेस आहे अं, मनोहर ठक्कर मनोहर arcade, first floor, F ten, हे near Central Park, near City Centre Mall, Untwadi, Nashik. हे आमचं मेन सेंटर आहे.
हॅलो, अ, माझं नाव अंकिता आणि अ, गेल्या काही वर्षांपासून मला पी सी ओ डीचा प्रॉब्लेम होता. त्यामुळे फेशियल त्याचे साईड इफेक्ट्स असतात की फेशियल हेअर ग्रोथ होते. सो मी भरपूर काही ट्राय केलं, बट काही म्हणजे नाही युजफुल झालं. सो मला एका फ्रेंडकडनं रेफरन्स भेटला डॉक्टर सिंग सरांचा. सो इथे सिटी सेंटर मॉलच्या इथे त्यांचा क्लिनिक आहे. सो मी आली इकडे तिच्या रेफरन्सने आणि मला दहा सेशन सांगितलेले सरांनी, बट मला अ, एकदम जेन्युइनली फक्त दोन सेशनमध्ये लगेच फरक जाणवला आहे. सो खरंच खूप युजफुल आहे आणि एकदम व्यवस्थित ट्रीटमेंट आहे इथे आणि एन्व्हायरमेंट पण खूप फ्रेंडली आहे, डॉक्टर पण खूप चांगले आहेत आणि सगळेच छान आहे, स्टाफसुद्धा छान आहे. सो डेफिनेटली त्यांचे काही प्रोडक्ट्स मी यूज केले आणि त्यांची ट्रीटमेंटने मला दोन सेशनमध्ये फरक पडला. सो खरंच मला चांगला अनुभव आला इथे.
Ravi Kottewar, Nashik news, Nashik.